राज्य सरकार महाराणी ताराराणींचं स्मारक उभारणार का असा सवाल jitendraawhad यांनी उपस्थित केलाय. महाराणी ताराराणींच्या समाधीच्या दुरवस्थेचे फोटो सुद्धा आव्हाडांनी एक्सपोज केलेत. महाराणी tararani यांची समाधी काय अवस्थेत आहे हे पाहावे असं आव्हाड यांनी म्हटलंय. औरंगजेबाला रोखण्यात महाराणी ताराराणींचा मोलाचा वाटा असल्याचं सुद्धा आव्हाडांनी आपल्या पोस्टमध्ये म्हटलेलं आहे. समाधीच्या दुरवस्थेचे फोटो आव्हाडांनी एक्सपोज केलेले आहेत. jitendraawhad यांची या संदर्भातली एक पोस्ट आपण बघूया. ज्यांच्यामुळे औरंगजेबाला महाराष्ट्रात पाय रोवता आले नाहीत त्यामधील एक महत्त्वाचं नाव म्हणजे महाराणी tararani. महाराष्ट्राच्या इतिहासात महत्त्वपूर्ण भूमिका बजावणाऱ्या महाराणी tararani यांची समाधी काय अवस्थेत आहे हे पहा. महाराष्ट्र सरकार इथे तिथे स्मारक उभारू लागलं आहे, तेच सरकार महाराणी ताराराणींचं स्मारक उभारतील का, प्रश्न एवढाच आहे. jitendraawhad यांनी या संदर्भात एक्सपोस्ट केलेली आहे. महाराणी ताराराणींच्या समाधीच्या दुरवस्थेचे फोटो त्यांनी एक्सपोज केलेत आणि त्यामुळे आता सरकारने याकडे लक्ष द्यावं. महाराणी ताराराणींची ही जी समाधी आहे त्याची ही दुरवस्था त्यांनी लवकरात लवकर सुधारावी असं सुद्धा आव्हाड यांनी म्हटलंय. याबाबत एक्सपोस्ट आव्हाडांनी केलेली आहे. काही फोटो पोस्ट केले ज्याच्यामध्ये छत्रपती महाराणी ताराबाई यांची समाधी पाहायला मिळते. आणखी तपशील आपण घेणार आहोत. प्रतिनिधी शेखर पाटील सध्या आपल्याशी जोडले जात आहेत, त्यांच्याशी आपण या सगळ्या संदर्भात बोलणार आहोत. शेखर, आव्हाडांनी फोटो पोस्ट केलेले आहेत, अत्यंत दुरवस्थेत ही सगळी समाधी स्थळ असलेलं आपण पाहतोय. सरकार याकडे लक्ष देईल का याबाबतचा सवाल सुद्धा आता आव्हाडांनी उपस्थित केलेला आहे.
रिद्धी बरोबर आहे. खर तर ज्या औरंगजेबाला ज्या महाराष्ट्रामध्ये गाडलं त्याच छत्रपती tararani यांची ही समाधी खर तर आपण पाहतोय अतिशय वाईट अवस्थेत त्या ठिकाणी आहे. यापूर्वी देखील अनेक वेळा या संदर्भातला आवाज जो आहे तो अनेकांनी उचललेला आहे. विशेष म्हणजे बावीस मार्च रोजीच म्हणजे काही दिवसांपूर्वीच संभाजीराजे छत्रपती यांनी सुद्धा या संदर्भात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना पत्र लिहिलं होतं आणि या समाधीच्या दुरावस्थेबद्दल त्यांनी खर तर लक्ष वेधलं होतं.
हम्म
यावरती आता सरकार कशा पद्धतीनं बघणार आहे हे देखील पाहणं गरजेचं आहे. आता देखील jitendraawhad यांनी देखील या संदर्भातला आवाज जो आहे तो उठवलेला आहे. jitendraawhad यांनी यापूर्वी देखील अशा पद्धतीचा आवाज जो आहे तो या समाधी संदर्भातला उठवला होता आणि आता देखील त्यांची ही एक्स पोस्ट आपण बघतोय.
हम्म
खर तर गेल्या अनेक वर्षांपासून अशाच पद्धतीनं त्या ठिकाणी ही समाधी स्मारक जे आहे ते पाहायला मिळते. मात्र त्या ठिकाणी जी झालेली दुरावस्था आहे त्याकडे कुठल्याही सरकारनं जे आहे ते पाहिलेलं नाही आणि आता देखील हे सरकार कशा पद्धतीने या सगळ्या समाधीच्या संदर्भातला निर्णय घेणार, या समाधी स्मारकच्या ठिकाणी काय नेमक्या हालचाली त्या पुढच्या काळामध्ये होणार हे देखील पाहणं आता गरजेचं असणार आहे.
हम्म हम्म
रिद्धी.
जी निश्चित. शेखर, तुम्ही आमच्याशी असेच जोडलेले राहा. अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे amolmitkari सध्या आपल्याशी जोडले गेले, त्यांच्याशी आपण बोलणार आहोत. मिटकरीजी, आव्हाडांची ही एक्सपोस्ट आणि पुढारी न्यूजवर सध्या आम्ही जे फोटो दाखवतोय पोस्ट या आव्हाडांच्या पोस्टमधले, अत्यंत दुरवस्थेत ही समाधी सध्या असल्याचं आपण बघतोय, याची सुधारणा व्हावी असं सुद्धा आव्हाड या निमित्तानं म्हणतायत.
नाही, नक्कीच त्यांनी जी भावना एक्स पोस्टवर व्यक्त केलेली आहे ती महाराष्ट्रातील प्रत्येकाची भावना आहे.
हम्म हम्म
माऊली संगम या ठिकाणी छत्रपती tararani साहेबांची समाधी आहे आणि ती उपेक्षित आहे.
हम्म
आपणच पत्रकारांनी मागच्या काळात पण त्या बातमीला सरकारसमोर मांडलं आणि सरकारने सुद्धा अर्थसंकल्पामध्ये अनेक ठिकाणं अशी म्हणजे आग्र्याचं शिवस्मारक असेल, त्यानंतर तुमचं हे संभाजीराजांना अखेरची कैद झाली संगमेश्वरात.
जी अगदी अगदी जी मिटकरीजी, तुम्हाला अगदी थोडंसं थांबवते, तुम्ही आमच्याशी असेच जोडलेले राहा. सध्या ज्यांनी हे सगळं ट्विट केलेलं आहे, ही जी एक्सपोस्ट ज्यांची आहे ते jitendraawhad आपल्याशी जोडले गेले. आव्हाडजी, आपण दुरवस्थेचे हे फोटो पोस्ट केलेले आहात, सरकारने याकडे लक्ष द्यावं अशी मागणी सुद्धा केली आहे, या निमित्तानं आपली प्रतिक्रिया आता.
नको असताना नको ते बोलत राहायचं आणि सरकारने दिश जनतेची दिशाभूल करायची, हा एक नवीन प्रवाह या प्रवास हा सरकार करत आहे.
हम्म हम्म
tararani म्हणजे ज्यांनी औरंगजेबाला महाराष्ट्रात शंभूराजेंच्या मृत्यूनंतर थांबूच दिलं नाही आणि अखेरीस औरंगजेबाला मरण आलं ह्या महाराष्ट्राच्या मातीमध्ये आणि तो इथेच गाडला गेला.
जी हम्म
त्या ताराराणींचं समाधी मी ट्विट केली आहे.
हम्म हम्म
आपल्याला थोडी तरी लाज वाटली पाहिजे. आपण औरंगजेब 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 ओरडत राजकारण करतोय, पण ज्या औरंगजेबाला जिच्या जिच्यामुळे मृत्यू आला आणि जिच्यामुळे विजय मिळालाच नाही आणि तो महाराष्ट्रात जिंकूच शकला नाही, ते तीन योद्धे म्हणजे शिवाजी महाराज, संभाजी महाराज आणि आमची माऊली tararani.
हम्म हम्म जी
संभाजी महाराजांची समाधी उपेक्षित,
हम्म
ताराराणीची समाधी उपेक्षित आणि आम्ही औरंगजेबाच्या नावाने आरडाओरड करतोय.
हम्म
हे आम्हाला लाजा कशा वाटत नाहीत?
हम्म आत्ताच्या क्षणाला आव्हाडजी, मग सरकारने नेमकं काय करावं असं आपल्याला अपेक्षित आहे?
काय करावं ते सरकारने ठरवावं, आम्ही सांगून थोडी सरकार काय करणार आहे. आम्ही निदर्शनास आणून गेलो, घ्या बघा.
हम्म
आणि एवढंच नाही तर महाराष्ट्रातल्या अनेक समाधी ज्या आपल्या महापुरुषांच्या आहेत
हम्म
त्या समाध्या जाऊन बघा आणि काय परिस्थिती आहे बघा. आणि आपल्या शूर शौर्याची गाथा गाणारा महाराष्ट्र ज्यांनी कसा ठेवला आहे, सत्ताधाऱ्यांनी कसा उपेक्षित ठेवला आहे तो बघा.
हम्म जी हम्म जी जी आव्हाडजी, आपण पोस्टच्या माध्यमातून हे जे फोटो आता समोर आले आहेत दुरावस्थेचे, सरकार याबाबत काही करेल असा विश्वास आपल्याला वाटतो? ठाम भूमिका याबाबत सरकार घेईल असं?
हे करावं असं वाटतंय. फारच त्यांना ऐतिहासिक प्रेम आलंय ना सध्या, इतिहासाचं फार प्रेम आलंय त्यांना.
हम्म हम्म
त्या इतिहासाच्या प्रेमापोटचा हे ठेवावं त्यांनी आणि करावं त्यांनी आता.
हम्म हम्म बरं, या सगळ्या संदर्भात आव्हाडजी आपल्याला माहिती आहे की वाघ्या कुत्र्याच्या समाधीचा सुद्धा मुद्दा याच्यामध्ये उपस्थित करण्यात आला आहे, त्याच्यावरून सुद्धा आता वादंग मागचे दोन तीन दिवसापासून सुरू झालेला आहे.
नाही नाही वाघ्या कुत्रा, मी जसं सांगितलं सर, महात्मा फुलेंनी समाधी शोधली तेव्हा ते ही समाधी काय अवस्थेत होती त्याचं वर्णन न केलेलं बरं.
जी हम्म हम्म हम्म
या समाधी ह्याला हातही लावू नका आणि या समाधीच्या जवळही जाऊ नका असं मनुवाद्यांनी महात्मा फुलेंना सांगितलं.
जी
त्यांनी त्यांनी आग्रह करून त्या समाधीजवळ गेले, त्यांनी साफ केली आणि महाराष्ट्राच्या इतिहासात एक आगळं वेगळं आपल्याला हे मिळालं आणि आपल्याला ती समाधी सापडली.
जी हम्म हम्म जी
आता तेव्हाच्या या ऐतिहासिक बकरींमध्ये किंवा कुठलाही इतिहास पुराव्यावर चालतो.
हम्म हम्म
हा इतिहास काय स्वप्नांवरती, इमॅजिनेशनवरती चालत नाही.
जी
स्तोत्र लागतात, काही पुरावे लागतात, काही माहिती लागते.
हम्म अगदी
कुत्रा श्वानप्रेमी आम्ही सगळे आहोत.
अगदी
आमच्या घरात दादा पंधरा पंधरा कुत्री आहेत आणि ती पण रस्त्यावरची कुठे लागलेला, कोणी कोणाला पिल्लू बाहेर बाजूला पडलेला, अशी अशी कुत्री आम्ही आमच्या घरात ठेवलेली आहेत.
जी जी निश्चित निश्चित आव्हाडजी धन्यवाद ही सविस्तर प्रतिक्रिया आपण पुढारी न्यूजला दिलीत यासाठी.
पण ह्या कुत्रा म्हणजे
पुन्हा एकदा आपण प्रतिनिधी शेखर पाटील यांच्याकडे जाऊयात. शेखर, आपण सातत्यानं मागच्या काही दिवसामध्ये या सगळ्या ज्या काही ऐतिहासिक संरचना आहेत याबाबतचे वाद उफाळून येताना याच्या दुरवस्थेसंदर्भात चर्चा होताना पाहतोय. दुसरीकडे राजकीय वर्तुळातलेच काही नेते आहेत ज्यांचं असं म्हणणं आहे की हे सध्या महाराष्ट्रासमोरचे मुद्देच नाही आहेत. या सगळ्यामध्ये सामान्य जनता मात्र फार गोंधळताना दिसते असं म्हणायला हरकत नाही.
रिद्धी, अगदी बरोबर आहे. इतिहासाची मोडतोड किती करून कोणीही त्या ठिकाणी प्रेझेंट करत असेल तर त्याचा विरोध जो आहे तो अनेक जण करताना पाहायला मिळतात. मात्र एकीकडे हे सगळं होत असताना अशा पद्धतीनं दुरावस्था झालेल्या समाध्यांच्याकडे देखील सरकारनं बघणं गरजेचं आहे, कारण अशा पद्धतीची समाधी जी आहे ती अनेकांना त्या ठिकाणी जाऊन खर तर प्रेरणा मिळत असते. खर तर अनेक गोष्टी ज्या आहेत त्या आपल्या महाराष्ट्रातल्या इतिहासाला लाभलेल्या आहेत आणि तोच इतिहास जो आहे तो पुढच्या पिढीला देखील जाणं गरजेचं आहे. त्यामुळं अशा पद्धतीची स्मारकं जे आहेत, अशा पद्धतीच्या ज्या समाधी आहेत ते देखील त्या ठिकाणी त्याची दुरावस्था होऊ नये याकडे सरकारनं बघणं गरजेचं आहे.
जी हम्म
हे सगळं बघत असताना राजकारण जे आहे ते मात्र अशाच सगळ्याच गोष्टींकडे गोष्टींभोवती फिरताना पाहायला मिळते. त्यामुळं साहजिकच आहे, महाराष्ट्रातली जनता आहे ती मात्र अनेक गोष्टी ज्या आहेत त्या विकासात्मक गोष्टी ज्या आहेत त्या त्या त्याकडे मात्र दुर्लक्ष करतात.
जी अगदी तुम्हाला थोडंसं थांबवते शेखर. सध्या भाजपचे अतुल भातखळकर आपल्याशी जोडले गेलेले आहेत, त्यांच्याशी आपण बोलणार आहोत. अतुलजी, आव्हाडांनी केलेली ही एक्सपोस्ट आहे, त्याचे फोटो सध्या आपण पुढारी न्यूजवर पाहत असाल. महाराणी ताराराणींचं स्मारक काय अवस्थेत आहे, त्याची दुरवस्था झाली आहे, तर हे सरकारनं सुधारावं इतर मुद्द्यांची ओरड करण्यापेक्षा, असं आव्हाडांचं म्हणणं आहे. काही वेळापूर्वी पुढारी न्यूजला त्यांनी अशीच प्रतिक्रिया दिलेली आहे. आपली प्रतिक्रिया?
मागणी जी आहे ती अत्यंत योग्यच आहे.
हम्म
महाराणी ताराराणींचं स्वागत स्मारक जर का दुरावस्थेत असेल तर ते नीट करणं हे सरकारचं कामच आहे.
जी
कालच अधिवेशन संपलं. खरं तर अधिवेशनात त्यांनी हा प्रश्न उपस्थित केला असता तर मंत्र्यांच्या मुख्यमंत्र्यांच्या उत्तरात त्याला उत्तरही मिळालं असतं.
हम्म
पण नक्कीच आम्ही येणाऱ्या काळामध्ये या स्मारकाची दुरावस्था जी झालेली आहे ती नीट करण्याचं काम आमचं सरकार एकशे दहा टक्के करेल.
हम्म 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 जी. पण अतुलजी, या सगळ्यामध्ये मागच्या काही दिवसात सातत्यानं अशा पद्धतीनं ऐतिहासिक ज्या काही संरचना आहेत, मग वाघ्या कुत्र्याचा समाधीचा वाद असेल किंवा आता हे फोटो आव्हाडांनी पोस्ट केलेले आहेत, सातत्यानं असे मुद्दे समोर येताना दिसत आहेत मागच्या काही दिवसात. यावरून आता इतर सगळे महाराष्ट्रासमोरचे प्रश्न कुठेतरी त्याला बगल दिली जाते का, अशा चर्चा सुद्धा होत आहेत. विरोधक तर याबद्दल बोलतायत, पण महायुतीतल्या सुद्धा काही नेत्यांचं हे म्हणणं समोर येत आहे.
नाही बघा, समाजासमोर सगळे प्रश्न असतात आणि त्याच्यामुळे आपला इतिहास, आपली संस्कृती हा आपली भौतिक प्रगती करण्याकरता सुद्धा त्याचं नेहमी आठवण करणं हे अत्यंत आवश्यक असतं.
हम्म
आणि त्यामुळे अशा महापुरुषांच्या किंवा व्यक्तींच्या स्मारकांच्या बाबतीत कोणी प्रश्न उपस्थित केले तर मग ते इतिहासात रमणारे आहेत असं म्हणणं पूर्णतः चूक आहे.
हम्म जी
आणि त्याच्यामुळे भौतिक प्रगती केली पाहिजे.
हम्म
रस्ते बांधण्याचं काम चालू आहे, शिक्षण, आरोग्य अशा प्रश्नावर काम करणं राज्य सरकारचं चालू आहे.
जी
आणि त्याच वेळेला आमच्या ज्या राष्ट्रीय स्वाभिमानाची प्रतीकं आहेत ती प्रतीकं चांगली असली पाहिजेत, त्याच्या बाबतीतली लोकांना, नवीन पिढीला माहिती झाली पाहिजे, या दिशेने सुद्धा प्रयत्न केले पाहिजेत.
हम्म
त्यामुळे असा कोणी जर का भेद करत असेल तर तो भेद हा बुद्धिभेद करण्याचा प्रयत्न आहे असं मला वाटतंय.
हम्म हम्म बर अतुलजी धन्यवाद. ही सविस्तर प्रतिक्रिया आपण पुढारी न्यूजला दिली त्यासाठी. भाजप आमदार अतुल भातखळकर आपल्याशी जोडले गेले होते.